नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज दिनांक नऊ फेब्रुवारी. रोज आपण या बुलेटिनच्या माध्यमातून automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी पाहत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. Renault ही एक लोकप्रिय वाहन उत्पादक कंपनी आहे. कंपनी आपल्या ग्राहकांसाठी नवनवीन मॉडेल्स भारतीय बाजारात लॉन्च करतच असते. फेब्रुवारी महिन्यात Renault कंपनी आपल्या Kwid, kiger आणि Triber या लाईनअपवर आकर्षक डिस्काउंट देत आहे. कंपनी आपल्या ग्राहकांना या मॉडेल्सवर तब्बल पासष्ट हजार रुपयांपर्यंतचा डिस्काउंट देत आहे. यामध्ये कॅश डिस्काउंट, एक्सचेंज बोनस आणि लॉयल्टी बोनस असे फायदे ग्राहकांना मिळू शकतात. Citreon इंडियाने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या I C सेगमेंटवर आकर्षक डिस्काउंट आणि ऑफर्स जाहीर केले आहेत. तुम्ही जर का C three hatchback, C three Aircross किंवा सी फाईव्ह Aircross खरेदी करण्याचा विचार करत असल्यास तुम्हाला यावर आकर्षक डिस्काउंट मिळू शकतो. तुम्हाला या मॉडेल्सवर एक ते दोन लाखांदरम्यानचा डिस्काउंट मिळू शकतो. ही ऑफर फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्यासाठीच मर्यादित असेल. मात्र वाहन खरेदी करण्यापूर्वी तुम्ही या ऑफरबद्दल कंपनीच्या वेबसाईटवर किंवा अधिकृत डीलरकडे संपर्क साधावा. भारतात सध्या इलेक्ट्रिक वाहनांची मागणी वाढताना दिसत आहे. ज्या गतीने भारत ऊर्जा संचयन आणि ई मोबिलिटी आणि ग्रीन Hydrogen यांसारख्या तंत्रज्ञानामध्ये ज्या गतीने अग्रगण्य काम करत आहे, त्याच गतीने भारताची ओळख आता जगभरात मोठी होत आहे. दोन हजार तीस पर्यंत भारत जगातील सर्वात मोठी इलेक्ट्रिक वाहन बाजारपेठ बनू शकतो, असे केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री Piyushgoel यांनी सांगितले. तर मित्रांनो, या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.